ढाकणे साहेब आज आपल्यात नाहीत, परंतु त्यांना मनातलं खूप काही बोलावंसं वाटत असेल. कारखान्याच्या कार्यक्रमातला प्रसंग पाहून संपूर्ण महाराष्ट्र आदर्श बापलेकाची जोडी पाहून रडला होता. ढाकणे साहेब स्वतःच म्हणाले, मी अनेकांचा मित्र राहिलो, अनेक लोक जोडली, पण कुटुंबाकडे मात्र माझं दुर्लक्ष झालं. प्रताप प्रामाणिकपणे कष्ट करतोय, संघर्ष करतोय, मात्र तो कधीच कंटाळला नाही. तीनदा पराभव झाला तरी पण जनतेत राहिला. सत्ता महत्त्वाची नाही आहे, तुमच्या जीवावर तो लढणारच आहे. चांगलं काम करतोय, इथून पुढेही चांगलं काम करत राहील. अपयश पचवणं अवघड असतं, पण तो हटला नाही, धीरोदात्तपणे उभा राहिला. सत्ता म्हणजे लोकांचं प्रेम. ढाकणे साहेबांनी प्रताप काकांना स्वतःच्या जवळ घेतलं, मिठी मारली आणि मोठा हार घालून सत्कार केला. मी माझ्या मुलाला पहिल्यांदाच जवळ घेतोय ही कबुली त्यांनी दिली. त्यावेळेला आपल्या डोळ्यात आपसुकच पाणी आलं. ढाकणे साहेबांनी हयातीत राजकारणातून संन्यास घेतला. त्यांनी तत्व महत्त्वाची मानली. ते जेवढे यशस्वी झाले तेवढेच यशस्वी प्रताप काकांनाही करू शकले असते, पण ते तत्वनिष्ठ राजकारणी. त्यांनी कधीच प्रताप काकांसाठी कुठेच सक्रिय सहभाग घेतला नाही. आपल्या मुलाच्या संघर्षाचा बापाला अभिमान वाटावा, बापाची पाठीवरती शाबासकीची थाप हवी असते. कामाचं कौतुक करण्यासाठी बाप हवा असतो. आज ढाकणे साहेब नाहीत, पण त्यांचा प्रताप काकांवर आणि पाथर्डी शेवगावच्या जनतेवरती असलेला विश्वास कायम आहे. ढाकणे साहेब तालुक्यातील जनतेला म्हणतात, तुम्ही माझ्यावर भरभरून प्रेम केलं, बबनचा तुम्ही मला ढाकणे साहेब केलं. प्रतापला एक संधी द्या, तो त्या संधीचं नक्कीच सोनं करेल. राजकारण करत असताना मी कधीच जात पात, धर्म, लिंग, पंथ, प्रदेश याचा कधीच भेदभाव केला नाही. जगायचं ते समाजासाठी, संघर्ष करायचा तो अन्यायाविरुद्ध, समाजाच्या उन्नतीसाठी अहोरात्र काम करत राहायचं. ढाकणे साहेबांचा हाच विचार घेऊन प्रताप काका अहोरात्र जनतेसाठी काम करतोय. ढाकणे साहेब स्वर्गातून म्हणत असतील, प्रताप तू जिद्दी आहेस, मीही वाट पाहतोय. जनतेचं आता तुला प्रेम मिळणारच आहे. तू विजयी होऊन दोन्ही तालुक्याचा कायापालट करशील, कारण तुझ्या कष्टावर आणि प्रामाणिकपणावर मला संपूर्ण विश्वास आहे. उतू नको, मातू नको, घेतला वसा टाकू नको, लढ आणि जिंकून ये. दोन्ही तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसांसाठी तुला लढायचं आहे. तू लढशील आणि जिंकशील सुद्धा, हा मला विश्वास आहे. प्रताप विजयी भव, विजयी भव, विजयी भव.